हाय यूट्यूब फॅमिली, कशा आहात? आज आपण सुरणाचे काप बनवत आहे. सुर सुरणाला एक शिट्टी करून घेतलेलं आहे. सुर सुरणामध्ये थोडंसं कोकम आणि मीठ टाकून घेतलेलं आहे आणि एक शिट्टी केलेली आहे. आपण नॉर्मल शिजवलेलं आहे, जास्त नाही, कारण का मच्छी फ्रायसारखं हे आपल्याला करायचं आहे. ते को हे आपण बॉईल करून घेतलेलं आहे मीठ आणि कोकम टाकून. नंतर ना हे बघा, थोडंसं मीठ लावलेलं आहे ह्याला. मीठ लावून झाल्यानंतर ना हे लिंबू लावलेलं आहे. कारण का हे खूप खाजरं असतं ना, लिंबू कंपल्सरी लावायलाच लागतं, नाही तर खूप खाज येते ह्याने असंच खाल्ल्यानंतर ना. लिंबू लावलेला आहे आणि नंतर ना हिरवं वाटण, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर, सेम मच्छीसारखं. पण हे सुरणाचे काप आहेत, कारण का मॅडम आणि सर बाहेर गेलेले आहेत, बाबा एकटेच आहेत जेवायला, त्याच्यामुळं त्यांना खायचं आहे श्रीखंड, चपाती आणि सुरणाचे काप. हे बघा, हे हिरवं वाटण लावून झालेलं आहे. आता थोडीशी हळद, हळद झाल्यानंतर ना हे लाल मिरची पावडर आणि हे थोडासा रवा. हे बघा, छानपैकी आपण हे लावून घेतलेलं आहे सुरण. पॅनमध्ये आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे. ह्याला फक्त शालो फ्राय करायचं आहे, डीप फ्राय नाही. हे बघा, तेल गरम झालेलं आहे. आता काप टाकायला चालू केलं आपण. हे बघा, काप टाकलेले आहेत आपलं तेलामध्ये.
थोडासा किचन ओटा पुसून घेऊया आणि चपात्या बनवायच्या आपल्याला चार चार चपात्या म्हणजे चार फुलके. हे बघा, पीठ मळून घेतलेलं आहे. आता दोन तीन चपात्या बनवून घेऊया, कारण का जेवण खूप कमी आहे, कारण का मॅडम आणि सर नाही आहेत म्हणून बाबा एकटेच आहेत. काप आपण उलटून घेऊया. एका साईडून आपले काप झालेले आहेत.
काप आपले परतायला ठेवलेले आहेत छानपैकी. बघा, चौथा फुलका आपण लाटलेला आहे. जेवण आपलं झालेलं आहे. आता एक लास्टची छोटा फुलका राहिलेला आहे. काप पण आपले झालेले आहेत. हे बघा, काप आपले झालेले आहेत, बघू शकता. नक्की करून बघा, एक नंबर लागतात. Tata, bye bye.